नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रणदिवेंच्या घरी भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतो. भजनी मंडळी आलेली असतात, भजन चालू होतं आणि सारंग तिथे वेश बदलून येतो. सारंगला बघून सगळ्यांनाच आनंद होतो. भजनाचा आवाज ऐकून ऐश्वर्या रूममधून खाली येते आणि ऐश्वर्या भजनी मंडळींकडे बघते, त्याच्यामध्ये तिला सारंग दिसतो. ऐश्वर्या मनात म्हणते, हा दाढीवाला माझ्या ओळखीचा का वाटतोय मला, याला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. ऐश्वर्या थोडा विचार करते, तिला आठवतं की त्या दिवशी डेकोरेशन करण्यासाठी हाच माणूस आला होता. ऐश्वर्या म्हणत म्हणते, अच्छा त्या दिवशी डेकोरेशन करायला हाच माणूस आला होता, मी त्याला थांब म्हटलं होतं तेव्हा याने तोंड लपवलं होतं, याला बोलता येत नाही असं तो म्हणाला होता. नाही नाही, काहीतरी खूप मोठी गडबड आहे, या दाढीच्या आत सारंग तर नसेल ना? ऐश्वर्या पुन्हा एकदा समोर बघते. सारंगने आपली जागा चेंज केलेली असते. ऐश्वर्या खूपच कन्फ्यूज होते, हा सारंग आहे का तो डेकोरेशन करणारा माणूस का हा आजचा भजनी मंडळीतला माणूस आहे, तिला काहीच कळत नाही. ती गोंधळून गेलेली असते. ऐश्वर्या खूप कन्फ्यूज होऊन वरती रूममध्ये निघून जाते. ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि सारंगचा फोटो घेऊन त्याला दाढी मिशा काढते. सारंगला जर दाढी मिशा असल्या असत्या तर तो कसा दिसला असता याचा ती अंदाज घेते. ऐश्वर्या तो दाढी मिशीचा फोटो बघते आणि म्हणते, म्हणजे तो खाली बसलेला माणूस हा सारंग आहे. ऐश्वर्या तो फोटो घेऊन धावत खाली येते आणि भजन थांबवते. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या असं काय झालंय, भजन मध्येच का थांबवलंय? ऐश्वर्या म्हणते, आई हे करण्या वाचून माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मला हे सगळं करावं लागलं. अहो आई, या घरात माझ्या आयुष्याचा तमाशा कसा होईल याचं प्लॅनिंग सगळे मिळून करतायत आणि आज मी ते सगळं पुराव्यासकट सिद्ध करणार आहे. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं जे बोलायचं ना ते स्पष्टपणे बोल, कोणी काय तमाशा केला तुझ्या आयुष्याचा? ऐश्वर्या म्हणते, आई तुमचा सारंग जिवंत आहे. सगळे ताडकन उभे राहतात. जानकी म्हणते, हे काय बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, आई मगाशी मिरवणुकीमध्ये सारंग होते आणि आत्तासुद्धा भजनी मंडळांमध्ये इथेच बसलेले आहेत ते. सुमित्रा म्हणते, कुठे आहे तो, दाखव. ऐश्वर्या सारंगचा दाढी मिशीचा फोटो दाखवते आणि म्हणते, हा बघा, हा आहे तुमचा मुलगा सारंग, हा असाच दाढीवाला माणूस आत्ता इथे आपल्या घरात बसलाय. सुमित्रा म्हणते, काय, कुठे कुठे बसलाय, दाखव. ऐश्वर्या म्हणते, ते बघा समोर तिथे बसलाय. सगळे समोर बघतात पण तिकडे सारंग नसतो. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या इथे तर कोणीच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, हे काय आत्ता इथे होता? ऐश्वर्या म्हणते, आई तो दाढीवाला माणूस इथेच बसला होता, सारंग इथेच बसले होते. ऐश्वर्या मोठमोठ्याने सारंगला आवाज देते. ती म्हणते, सारंग बस झालं, इथे या, समोर या.
सुमित्राला आठवतं की सुमित्रा, ऋषिकेश यांनी सारंगला इशारा केला होता आणि जायला सांगितलं होतं. सारंग निघून गेला होता. ऐश्वर्या म्हणते, आई असं कसं शक्य आहे? अहो काही वेळापूर्वी तो माणूस इथेच बसला होता. तो माणूस म्हणजे सारंग. सारंग इथेच बसले होते, टाळ वाजवत होते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या अगं काय बोलतेस तू? सारंग इथे असला असता तर आम्हालाही दिसला असता. सुमित्रा म्हणते, हो बरोबर आहे. जानकी म्हणते, आई आम्हाला तर वाटतंय ना ही ऐश्वर्या बिचारी सारंग भाऊजींना इतकं मिस करते ना की त्यामुळे तिला सगळीकडे सारंग भाऊजींचाच भास होतोय. पण आई अहो तुम्ही बघा ना, आपण सगळे इथे आहोत, आपल्याला सारंग भाऊजी कुठेच दिसत नाहीये, इकडे असं कोणी नाहीच आहे. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू खोटं बोलते, तू आणि तुझा नवरा दोघं मिळून माझ्यासोबत खेळ खेळताय, मला भास वगैरे काही होत नाहीये. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे मघाशी मी सारंगला दाढीमध्ये बघितलं आणि मला काहीतरी सुचलं. मी धावत माझ्या रूममध्ये गेले, त्यांच्या फोटोवरती मी दाढी मिशा काढल्या आणि तेव्हा मला कन्फर्म झालं तो दाढी मिशीवाला माणूस सारंगच होते. आई माझ्यावर विश्वास ठेवा, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, मी खोटं बोलत नाही आई, माझ्यावर विश्वास ठेवा, सारंग इथे बसले होते, आपल्यात बसले होते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या हे तू नाही बोलते ग, तुझं सारंगवरचं प्रेम बोलते. अगं सारंगच्या प्रेमात तू इतकी बुडाली आहेस ना की त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसामध्ये तुला सारंगच दिसतोय. ऐश्वर्या म्हणते, तसं काही नाहीये, अहो माझ्यावर विश्वास ठेवा कोणीतरी, मी खोटं बोलत नाहीये. हे सगळं जानकी आणि ऋषिकेश हे खोटं ठरवण्यासाठी करतायत. हे जानकी ऋषिकेश मला वेडे ठरवण्यासाठी सगळं करतायत, मला वेड्यात काढण्यासाठी करतायत. पण मी तुम्हाला खरं सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सारंगला बघितलंय, इथे बसले होते सारंग. ठीक आहे, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना, ही भजनी मंडळी आहेत ना, आपण त्यांना विचारू. ऐश्वर्या भजनी मंडळातल्या प्रत्येकाला तो फोटो दाखवते आणि त्यांना विचारते की हा माणूस तुमच्या इथे बसला होता का? ते सगळे म्हणतात नाही, असं तर माणूस कोणीच नव्हता इथे बसलेला. जानकी म्हणते, ऐश्वर्या बघितलंस ना, कोणीच सारंग भाऊजींना बघितलं नाहीये, हे काय चालवलेस ग तू? ऐश्वर्या म्हणते, आई मी तुम्हाला सांगते, ही सगळी माणसं खोटं बोलतायत. जानकी आणि ऋषिकेशला मिळालेली आहे ती, त्यांनी सांगितलं असेल यांना. सुमित्रा म्हणते, बास ऐश्वर्या बास कर. ऐश्वर्या खूप ऐकून घेतलंय तुझं, तू आम्हाला तर खोटं ठरवते, पण या सगळ्या जमलेल्या माणसाला सुद्धा खोटं काढतेस तू, तुझी एवढी हिंमत झाली का? सुमित्रा भजनी मंडळींची सगळ्यांची माफी मागते. ऐश्वर्या म्हणते, आई तसं नाहीये, मी एवढं सांगते ना, कुणीतरी माझ्यावर विश्वास ठेवा ना, तुम्ही तरी ठेवा. सुमित्रा म्हणते, पुरे कर ग ऐश्वर्या, मला तुझी परिस्थिती कळते, अगं तुला भास झाला असेल, पण जरा ऐक, काळजी करू नको, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तू शांत नको होऊ. ऐश्वर्या म्हणते, नाही होणार, मी शांत नाही होणार, मी एवढं जीव तोडून सांगते तुम्हाला, मी सारंगला इथे बसलेलं बघितलंय, पण तुम्ही कोणीच माझ्यावर विश्वास ठेवत नाहीये. आई तुम्हाला या या लोकांच्यावरती विश्वास ठेवायचा आहे ना तर खुशाल ठेवा, पण मी या लोकांवरती विश्वास ठेवणार नाही. ऐश्वर्या चिडचिड करत रडत वरती निघून जाते.
इथे खाली सगळे एकमेकांकडे स्माईल करून बघतात आणि भजन पुन्हा चालू करतात. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि सगळ्या वस्तूंची फेकाफेक करते. ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही सगळे मुद्दाम माझ्यासोबत हा खेळ खेळून माझ्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स काढून घ्याल का? नाही, तुम्ही मला कधी हरवू शकत नाही. मुळात ही ऐश्वर्या कधी हरूच शकत नाही. आणि जानकी, तुला काय वाटलं गं, तुझ्या आईची डेड बॉडी तुला सापडली नाही आहे म्हणजे तू सुटलीस का? नाही, आत्ता तुला तुझ्या आईची डेड बॉडीसुद्धा सापडेल आणि तू या सगळ्यामध्ये फसशीलसुद्धा. आता बघच तुम्ही काय करते. ऐश्वर्या आपल्या गुंडांना फोन लावते. ऐश्वर्या विचारते, ती म्हातारी शुद्धीवर आली की नाही? तो माणूस म्हणतो, नाही शुद्धीवर आली आणि तुम्ही सांगितलं ना, तुम्ही सांगितल्याशिवाय काही करायचं नाही म्हणून आम्ही थांबलोय. ऐश्वर्या म्हणते, मग आता त्या म्हातारीला मारून टाका. आता काही झालं तरी ती म्हातारी मेली पाहिजे. तिला लगेच संपवायचं. तिला मारून टाकल्यानंतर तिची डेड बॉडी नदीमध्ये फेकून द्यायची. उद्या सकाळी पोलिसांना तिची डेड बॉडी सापडली पाहिजे. ऐश्वर्या त्या गुंडांना इन्स्ट्रक्शन देऊन फोन ठेवून देते. इथे ते गुंड लताला मारून टाकणार असतात. ते आपला चाकू काढतात आणि लताला मारून टाकणार, तेवढ्यात तिथे तो तोंड झाकलेला माणूस येतो आणि त्या दोन गुंडांना तो मारून टाकतो आणि लताचा जीव वाचवतो. तर इकडे ऐश्वर्या मनात विचार करते. ऐश्वर्या म्हणते, आत्तापर्यंत त्या जानकीची आई ढगात पोहोचली असेल. आत्ता त्या जानकीला कळेल माझ्याशी पंगा घेणाऱ्यांचे मी काय हाल करते ते. आत्तापर्यंत मला खूप हलक्यात घेतलं होतं ना, आता मी कुणाला सोडणार नाही. बरोबर एकेकाचा काटा काढून टाकणार मी. पण आता हे लोक माझ्यासोबत काय खेळ खेळतात हे जाणून घ्यावं लागेल, म्हणजे यांनी काही करण्याच्या आत मला डाव मोडता येईल. ऐश्वर्या आपल्या गुंडांना फोन लावते. ते गुंड काही फोन उचलत नाही. ऐश्वर्याचं टेन्शन वाढतं. नेमकं काय झालं असेल या टेन्शनमध्ये ती असते. इकडे तो मास्कवाला माणूस फोन घेतो आणि ऐश्वर्याला मेसेज पाठवतोय, काम झालंय, लताला ढगात पाठवलंय असा मेसेज टाकतो. ऐश्वर्या मेसेज बघून खूप खुश होते. तर थोड्या वेळाने भजन वगैरे होतं. जानकी ऋषिकेश रूममध्ये आलेले असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश मला खूप काळजी वाटते, माझी आई कुठे असेल, कशी असेल आणि ऐश्वर्याने आईला देवळात पाहिलं असेल का, तिने काही केलं असेल का आईसोबत? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तुला वाटतं तसं काही झालं नसेल. जानकी विचारते, म्हणजे तुम्हाला पण असंच वाटतंय का की माझी आई जगात नाही आहे? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तू पुन्हा पुन्हा तोच विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नको, एवढंच म्हणणं आहे. जानकी म्हणते, कशी काळजी करू नको ऋषिकेश, अहो किती दिवस झाले आपण आईला शोधतोय. एकीकडे आईची काळजी आणि दुसरीकडे हे नाटक सुरू ठेवतो त्याचं टेन्शन. मगाशी बघितलं ना, सारंग भाऊजी पकडले गेले असते. उद्या हे सगळं करता करता असं व्हायला नको की वेगळाच प्रॉब्लेम क्रिएट होईल. ऋषिकेश म्हणतो, नाही या जानकी, असं काही होणार नाही. प्रॉब्लेम कितीही मोठा असला ना तरी आपण दोघं मिळून सॉल्व्ह करू. आणि राहता राहिला प्रश्न आईचा, तू त्यांचा जास्त विचार करू नको. तू माझ्यावर विश्वास ठेव, त्या जिथे कुठे असतील ना तिकडे सुखरूप असतील.
आणि मला असं वाटते की ती ऐश्वर्या वेगळाच काहीतरी प्लॅन करते. त्याआधी आपल्याला तिने काही करण्याआधी आपल्याला प्रॉपर्टीचे पेपर्स लवकर घ्यायला हवे. जानकी म्हणते, पण असे कसे पेपर्स आपल्या हाताला लागतील? ऋषिकेश म्हणतो, आपण त्या ऐश्वर्याच्या खोलीत जाऊन तपासू, तिथे जाऊनच आपल्या हाताला प्रॉपर्टीचे पेपर्स लागतील. जानकी ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की इथे जानकी ऐश्वर्याला बिझी ठेवून असते, तिला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, जानकी हे सगळं करून काही फायदा नाही आहे. जानकी विचारते, म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे तुझा नवरा वरती प्रॉपर्टीचे पेपर्स शोधतोय, माझ्या रूममध्ये आहे. ऋषिकेश प्रॉपर्टीचे पेपर्स शोधून खाली येतो. ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हीच या खेळामध्ये आहात का? विसरू नका, मी सुद्धा या खेळात आहे आणि ही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या तुमच्या दोघांना पुरून उरेल. तर थोड्या वेळाने गणपतीची आरती होत असते. जानकी देवाकडे प्रार्थना करते. जानकी म्हणते, देवा आमच्या घराचे पेपर्स त्या ऐश्वर्याच्या हातात आहे. तिने जर घराच्या पेपर्ससोबत काही केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता आमच्या घरावरचं हे विघ्न तूच दूर कर. जानकी देवाकडे प्रार्थना करते आणि देवाच्या बाजूने एक उंदीर खाली येतो. जानकी त्या उंदराकडे बघते. तो उंदीर स्टोअररूममध्ये जातो. जानकी त्याचा पाठलाग करते. उंदीर कपाटाच्या दिशेने जातो. जानकी कपाट उघडते आणि त्या कपाटामध्ये तिला ते पेपर्स सापडतात.